सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मोटरसायकल चोरी करणाऱ्यांवर अंबड पोलिसांनी चांगलीच कारवाई केली आहे. अंबड पोलिसांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्याला अटक देखील केली आहे. नुकतीच अंबड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी दिलीप ठाकूर यांनी पदभार स्वीकारला आहे. त्यांनी पदभार स्वीकारताच कारवाईचे सत्र सुरू केलं आहे. मात्र गुप्त माहितीच्या आधारे पोलीस शिपाई प्रवीण राठोड यांना Soni Park Dhanvantari Medical College Kamathwada या ठिकाणी एका इसमाजवळ होंडा कंपनीची चोरीची मोटरसायकल असल्याची माहिती मिळाली होती.
सध्या अंबड पोलीस स्टेशनच्या परिसरातून बऱ्याच मोटरसायकल त्या चोरी जात आहेत. त्यावरून माननीय पोलीस आयुक्त सर तसंच माननीय DCP zone 2 यांनी आम्हाला सदरच्या मोटरसायकली डिटेक्ट करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आम्ही आमच्या DB टीमचे PSI Shri Shaikh आणि DB टीमला माहिती काढण्याबाबत सूचना दिली होती, त्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे पोलीस शिपाई श्री प्रवीण राठोड यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा कामटवाडा शिवारामध्ये सोनी धन्वंतरी मेडिकलच्या बाजूला थांबलेला आहे आणि त्याच्याकडे चोरीची मोटरसायकल आहे. त्यावरून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडे त्यांनी मोटरसायकल ही चोरी केल्याची सांगितलं. त्याच्याकडे ती चोरीची त्याच्या ताब्यात मोटरसायकलही मिळून आली. त्यानंतर मग त्याच्याकडे अजून विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी यापूर्वी चोरी केलेल्या 2 मोटरसायकल या त्याच्याकडून ताब्यात घेण्यात आलेल्या आहे. असा एकूण 90,000चा मुद्देमाल हा त्याच्याकडून ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक सो तसंच DCP zone 2 madam Raut madam आणि आमचे ACP Shri Shekhar Deshmukh साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आमच्या अंबड पोलीस स्टेशनच्या DB टीमने केलेली आहे.
सर, हा मोटरसायकल
एकटाच आहे, याने अजूनपर्यंत याचा कोणी साथीदार असल्याबाबत माहिती मिळाली नाही, पण आम्ही त्याच्याकडे अजून चौकशी करीत आहोत. त्या घराजवळच हस्तगत करण्यात आलेलं आहे.
भुवनेश्वर पथकाचे अधिकारी उपनिरीक्षक नाईक शेख, पोलीस शिपाई करंजे, राठोड, गाढवे, मते, निकम, पाटील या टीमने सापळा रचून इसम नामे केतन गणेश भाऊसार वय वर्ष 20, सुभाषचंद्र बोस गार्डनजवळ सावतानगर Nashik याच्याकडून चोरीच्या 3 मोटरसायकली 90,000 किमतीच्या जप्त करण्यात आल्या. त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर व पोलीस निरीक्षक अजय नजन यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नाईक शेख, हवालदार गायकवाड, परदेशी, राठोड, राऊत, जाधव, भोये, निकम, पाटील, गाढवे, करंजे यांनी यशस्वीरित्या ही मोहीम पार पाडली आहे. यामुळे सध्या अंबड पोलिसांचं धाड सत्र सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.